नमस्कार, आपण पाहत आहात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर जाणून घेऊया दिवसभरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. फुलंब्रीत वॉचमनला चाकू दाखवून लूट, 3 अज्ञात आरोपी फरार. फुलंब्री शहरातील शांतिनिकेतन विद्यालयात रात्रीच्या सुमारास मोठी चोरी झाली. नाईट ड्युटीवर असलेल्या वॉचमन संजय चव्हाण यांच्या गळ्याला 3 अज्ञातांनी चाकू लावला आणि धमकावत ऑफिसमधून आणि त्यांच्या खिशातून पैसे आणि मोबाईल चोरून पसार झाले. ही घटना खुलताबाद रोडवरील देवगिरी साखर कारखान्याजवळ घडली. पोलीस निरीक्षक संजय सहाने यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असून फुलंब्रीतील वाढत्या चोऱ्यांनी पोलिसांसमोर आव्हान उभं केलं आहे. पाहूया पुढील बातमी. फुलंब्रीत अवकाळी तुफान पाऊस, शेती आणि लग्न सोहळ्यांवर परिणाम. 18 मे रोजी दुपारी 3 पासून फुलंब्री शहरात विजांच्या कडकडाटासह तुफान अवकाळी पाऊस झाला. मागील 10-12 दिवसांपासून तालुका कोरडा असतानाच या पावसामुळे लग्न समारंभामध्ये गोंधळ उडाला आणि शेतकरी वर्गाचे मोठे नुकसान झाले. बाजरी, मका, कांदा, आंबा या पिकांना फटका बसलाय. मात्र सततच्या उकाड्याने त्रस्त नागरिकांना थोडासा दिलासा मिळाला असून मुलांनी पावसाचा आनंद लुटलाय. पाहूया पुढील बातमी. फुलंब्रीत ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर तिरंगा यात्रा, वीर सैनिकांचा सन्मान. फुलंब्री शहरात भारतीय सेनेच्या ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर वीर सैनिकांच्या सन्मानार्थ भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. पहलगाममधील हल्ल्यानंतर भारतीय सेनेने दिलेल्या प्रत्युत्तराचा गौरव करण्यासाठी ही यात्रा फुलंब्री नगरपंचायत येथून सुरू होऊन कृषी उत्पन्न बाजार समितीत समाप्त झाली. यावेळी आजी माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. विविध मान्यवर जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. पाहूया पुढील बातमी. nashik मध्ये भर दिवसा कोयत्याने हल्ला, 2 युवक गंभीर जखमी. nashik च्या सिडको परिसरात आज सकाळी त्रिमूर्ती चौकात 2 युवकांवर कोयत्याने प्राणघातक हल्ला झाला. पेट्रोल भरण्यासाठी थांबलेल्या युवकांवर 4 हल्लेखोरांनी रॉड, चॉपर आणि कोयत्याने अचानक हल्ला केला. डोकं, पोट, पाय आणि हातावर गंभीर वार झालेल्या दोघांना तात्काळ जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. अंबड पोलीस तपास करत असून हल्लेखोर फरार आहेत. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पाहूया पुढील बातमी. हलगराजवळ अपघातात एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू, निलंग्यात शोककळा. निलंगा ते औराद महामार्गावरील हलगरा पाटीजवळ शनिदेव मंदिरासमोर क्रुझर जीप आणि मोटारसायकलची समोरासमोर धडक झाली. या भीषण अपघातात काशीनाथ कांबळे, त्यांची पत्नी जिजाबाई आणि मुलगा क्रांतिकुमार या तिघांचा जागीच मृत्यू झालाय. हे तिघेही निलंगा येथील एकाच कुटुंबातील होते. घटनास्थळी औराद पोलीस दाखल झाले असून दोन्ही वाहने ताब्यात घेण्यात आली आहे. या दुर्दैवी घटनेमुळे निलंगा परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. पाहूया पुढील बातमी. कावीळ साथीमुळे राजूरचा ऐतिहासिक उरूस रद्द, कोट्यवधींचं नुकसान. राजूरचा परंपरागत उरूस यंदा कावीळ साथीमुळे रद्द झालाय. परिणामी राजूर आणि पंचक्रोशीतील 3 ते 4 कोटींचं आर्थिक नुकसान झालंय. 40 गावातील लोक या यात्रेला येत असत. बाजार खेळणी, रहाट गाडगे यांचा उत्सव यंदा झाला नाही. व्यावसायिकांसह गावकरीही निराश झाले. एका चुकीची शिक्षा संपूर्ण गावाला बसल्याने पुढील वर्षी राजूरच्या जत्रेचा आनंद पुन्हा मिळेल का, हा सवाल उभा राहतो आहे.
पाहूया पुढील बातमी. 18 ते 31 मे दरम्यान राज्यात मुसळधार पावसाचा इशारा, पंजाबराव डख. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी 18 ते 31 मे दरम्यान महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. मराठवाडा, विदर्भ, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात ढगफुटी सदृश पावसाची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी धान्य आणि अवजारे सुरक्षित स्थळी ठेवावीत. विजांचा कडकडाट होण्याची शक्यता लक्षात घेता नागरिकांनीही काळजी घ्यावी. प्रशासनाने पूरप्रवण भागात तयारी ठेवावी असा सल्ला देण्यात आला आहे. पाहूया पुढील बातमी. अहिल्यानगरमध्ये अपुऱ्या ड्रेनेजमुळे नागरिकांचे हाल, रंगार गल्ली, लक्ष्मी कारंजा पाण्याखाली. अहिल्यानगर शहरातील रंगार गल्ली, लक्ष्मी कारंजा आणि गौरी घुमट परिसरात सध्या सुरू असलेल्या अपूर्ण कामामुळे पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात साचत आहे. डाळ मंडळी, कापड बाजार आदी भागातील सांडपाणीही याच रस्त्यावरून वाहत असल्याने नागरिकांचे हाल सुरू आहे. मोठ्या पाईपलाईन टाकूनही चेंबर फुटले असून रस्त्याची कामे संथ गतीने सुरू आहेत. पिण्याचे पाणी गढूळ येत असून नागरिकांनी तातडीने काम पूर्ण करण्याची मागणी केली आहे. पाहूया पुढील बातमी. अलमट्टी धरणाच्या उंची विरोधात चक्काजाम आंदोलन स्थगित, सरकारने बैठक घेण्याचे आश्वासन. दरवर्षी कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यांना अलमट्टी धरणामुळे महापुराचा सामना करावा लागतो. याच उंचीवाढीच्या विरोधात आज अंकली उदगाव टोल नाक्यावर सर्वपक्षीय कृषी समितीने 3 तासांचा चक्काजाम आंदोलन केले. माजी पालकमंत्री सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली खासदार, आमदार आणि पूरग्रस्तांनी ठामपणे सरकारला उंचीवाढीवर ठोस निर्णय घेण्यास सांगितले. पाटबंधारे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी 21 मे रोजी सर्वपक्षीय बैठक घेण्याचे आश्वासन दिले, ज्यामुळे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. पाहूया पुढील बातमी. नंदुरबारमध्ये अवकाळी पावसामुळे शेतीवर मोठा फटका, कृषी मंत्री कोकाटे यांनी नुकसान पाहणी केली. नंदुरबार जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे शेती आणि फळबागांना मोठा नुकसान बसले आहे. राज्याचे कृषी मंत्री आणि नंदुरबारचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी नुकसानग्रस्त भागाची आज बारकाईने पाहणी केली. त्यांनी तात्काळ पंचनामे करण्याचे आणि वेगाने मदतीचे निर्णय घेण्याचे निर्देश दिले. या पावसामुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या संकटाला सामोरे जावे लागले असून सरकारकडून जलद उपाययोजना अपेक्षित आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूयात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्रात. तोपर्यंत आपण पाहत रहा रिपब्लिकन वार्ता news Maharashtra.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.